नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये दर्शको आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळ विधानसभा हा लवकरच लागणार असून मोहोळ तालुक्यातील काही नेते आपापल्या परीने कामाचा डंका वाजवत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पाटकुल येथे सातपुते वस्ती माननीय समाजसेवक राजूभाऊ खरे यांनी सोय खर्चातून मुरमी करून दिला आहे. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडनं ऐकून घेणार आहेत.
राजूभाऊ खरे साहेब यांनी आम्ही त्यांच्याकडे गेल्याबरोबर त्यांनी आम्हाला उद्या परवा म्हणले ते जाग्याला वाहनं दिले आणि आत्तापर्यंत एक नंबरचं काम केलं आमचं आणि एक नंबर चांगलं केलं आहे. शेतकरी गेल्या गेल्या लगेच सेवा दिलेली आहे आम्हाला त्यांनी, लगेचच, मागं पुढं काय नाही काय नाही. आणि शेतकऱ्याला काय पाहिजे की फक्त रस्ता आणि लाईट. शेतकरी काय पुढाऱ्याला कुठल्या पाणी भरा ये म्हणत नाही, दारं धरा ये म्हणत नाही. फक्त शेतकरी काय पाहिजे असते, मत टाकली आम्हाला लाईट आणि पाणी, एवढीच आम्हाला अपेक्षा असते.
राजू खरे यांचं नाव तुम्हाला कसं काय सुचलं?
आता हे बघा, आता काय आता आता बाकीची कामं बरीच केली, आम्हाला ऐकायला मिळालं, आम्ही त्यांच्याकडे गेलो, आमच्याकडे त्यांनी आली ना.
तुम्ही किती दिवसात गेला तिथं, किती दिवसात हे काम सुरू झालं?
दुसऱ्या दिवशी आज गेलो, दुसऱ्या दिवशी वाहनं झाली.
दुसऱ्या दिवशी. बरं, मोहोळच्या लोकप्रतिनिधीकडे तुम्ही कधी गेलता का ह्याच्या अगोदर?
100 वेळा, 100 वेळा गेलो नुसती होय होय.
बरं,
5 वर्षाला तेवढी येते ती, त्यांना आमची वस्ती पण माहीत नाही. 5 वर्ष झाली की पुढे येते ती, कुठाय वस्ती कुठाय वस्ती कुठाय वस्ती, मग ती हुडकत येते, जी परत जी निघून जाते ती मत घेऊन की परत माघारी येत नाही ती.
किती लोकसंख्या आहे वस्तीची आपली?
इथं आता किती 108 मतदान आहे आमचं इथलं आता, नुसतं एका शिक्यानं 108 मतदान आहे.
बर. बर. बर.
हां, आणि आम्ही सगळे राजू खरेला मत टाकणार आता.
ह्याच्या बर.
हां, एका शिक्यानं आणि उघड म्हणतर उघड. आम्ही काय कोणाची चोरी केली नाही किंवा आम्ही कोणाची मिंद्यात नाही किंवा आम्ही कोणाची चहा पित नाही आणि आम्ही पैसे पण कोणाला घेत नाही मतासाठी. आत्तापर्यंत एखादं ब्रेक आहे ह्या 108 मताचं. आत्तापर्यंत भीमाचा असो ग्रामपंचायत करू पदर चहा पिऊन मतदान करणारी माणसं आहे ती, एक रुपया कोणाचा मताचं घेत नाही. आणि ठामपणानं उघड म्हणतर उघड मत टाकायची आमची ताकद आहे, कारण का आम्ही कोणाच्या चहाच्या कपाया माजनीत नाही. बरोबर.
नमस्ते, मी प्रसाद सातपुते. मी पाटकुला सातपुते वस्तीवर राहतो. गेली 30 वर्ष झालं हा आमचा रस्त्याचा प्रश्न सुटला नव्हता. इथं मोहोळ तालुक्यात अनेक लोकप्रतिनिधी येऊन गेले. ह्या रस्त्याला 100च्या आसपास नारळ फोडलेले आहेत. ह्या रस्त्याने आम्हाला गुडघाभर चिखलामध्ये जावं लागत होतं. इथं जवळच आमच्या वस्तीवरती सातपुते वस्ती शाळा आहे. 300-350 विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा ह्या रस्त्यातून चिखल तोडत जावं लागत होतं. परंतु इथल्या एकाही पुढाऱ्याला, तालुक्याच्या नेत्यांना असं वाटलं नाही की बाबा वस्ती शाळा आहे, इथं मुलं शिक्षण घेतात, इथं हा रस्त्याचं काम झालं पाहिजे. गेली 30 वर्षात त्यांची प्रचंड जी उदासीनता होती ती आम्हाला दिसून आली.
आत्तापर्यंत अनेक नेते लोक इथं आली, पण साधी एक मुरमाची पाटीसुद्धा ह्या रस्त्याला कुठल्या नेते लोकांनी दिलेली नाही. आम्ही काल परवा दिवशी आम्ही राजूभाऊ खरेंना भेटलो आणि त्यांना सत्य परिस्थिती सांगितली. ते इथं आल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि तातडीनं हा रस्ता भरून देण्याचे त्यांनी आदेश दिले. साधारण 50 ते 60 टिप्पर मुरुम ह्या रस्त्याला त्यांनी स्वखर्चानं दिले. आज जर ह्या माणसाचं काम पाहिलं तर खूप चांगलं काम आहे. या मोहोळ तालुक्यामध्ये अनेक राजकारणातली प्रस्थापित घराणे आहेत, परंतु आत्तापर्यंत विकासाच्या नावाखाली प्रचंडरित्या भ्रष्टाचार करणे, स्वतःच्या जवळच्या कार्यकर्त्यांना काम देणे, त्यातून कमिशन घेणे, अशा अनेक गोष्टी या मोहोळ तालुक्याने आत्तापर्यंत बघितलेल्या आहेत. मोहोळ तालुका हा गुलामगिरीला, अन्यायाला प्रचंड त्रासलेला आहे. आज आम्हाला सगळ्या युवकांना वाटते की आज आम्हाला रोजगार मिळवायचा असेल, काही काम करायचं असेल तर आज आम्हाला पुण्याला, मुंबईला जावं लागते. आज आमच्या वस्तीवरची 50-60% मुलं ही बाहेरगावी जॉबसाठी पुण्याला आहेत. आज या मोहोळ तालुक्यामध्ये इथल्या युवकांना रोजगार देण्यासाठी इथल्या प्रस्थापित लोकांनी साधी पिठाची गिरणीसुद्धा चालू केलेली नाही. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की यावेळेस परिवर्तनाची वाट ह्या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब वर्गांना आणली पाहिजे आणि ती नक्कीच येईल. आम्ही परवा दिवशी भेटल्यानंतर भाऊंनी तिसऱ्या दिवशी या रस्त्याचं काम चालू केले. आज जर तुम्ही पाहिलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचे टँकर असतील, जनावरांना कुठं चारा टंचाई होती त्या ठिकाणी चारा देण्याचं काम असेल इत्यादी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भाऊंनी केलेल्या आहेत. हा रस्तासुद्धा आज तिसऱ्या दिवशी चालू होतोय. हा रस्ता झाल्यानंतर आज आमच्या मनात असं येते की जो आमदार, जो माणूस आज सत्तेत नाही, त्याकडे कोणतंही पद नाही, तो पद नसलेला, सत्तेत नसलेला माणूस आज गेली 1.5-2 वर्ष झालं तालुक्यात एवढं चांगल्या पद्धतीनं काम करतोय, तर हा माणूस आमदार झाल्यानंतर किती चांगल्या पद्धतीनं काम करेल. आज भाऊंच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आरोग्याचे प्रश्न असतील, कोणी आजारी असेल, दवाखान्याची अडचण असेल, त्यालासुद्धा पैसे देण्याचं काम भाऊंनी केलेलं आहे. आत्तापर्यंतच्या लोकप्रतिनिधींच्या जवळ जाऊन उभारून बोलण्याची सुद्धा हिंमत ह्या सर्वसामान्य पोरांची होत नाही, तालुक्यातल्या कुठल्या व्यक्तीची होत नाही. आज राजूभाऊ सत्तेत नाहीत, कोणतंही पद नाही, तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने सामाजिक काम करत आहेत. एक सत्तेत नसलेला माणूस एवढं जर काम करत असेल तर हा माणूस आमदार झाल्यानंतर ह्या तालुक्याचा चेहरामोहरा नक्कीच बदलवेल आणि इथल्या युवकांना ध्येय धोरणं आणि एक विकासाची दृष्टी असणारा विकसनशील नेतृत्व पाहिजे. आज राजूभाऊंच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की विचार आणि कृती असलेला एक चांगला नेता आपल्या मोहोळ तालुक्याला लाभलेला आहे. त्यांनी आवर्जून महाविकास आघाडीकडून मशाल चिन्ह घेऊन उभं राहावं. नक्कीच राजूभाऊंना आम्ही आमदार केल्याशिवाय शांत राहणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही स्वतःच्या खिशातील पैसेसुद्धा किंवा आर्थिक मदतही राजाभाऊंना आम्ही द्यायला तयार आहे. आज आम्हाला असं वाटते की राजूभाऊंसारखा एक आश्वासक चेहरा या मोहोळ तालुक्याला लाभला आहे. इलेक्शनच्या वेळी प्रचार करताना आम्ही वाड्या वस्तीवर, गावागावांवर जाऊन स्वतःच्या खर्चानं, स्वखर्चानं भाऊंचा प्रचार करू आणि यावेळेस मोहोळ तालुक्याने नक्कीच परिवर्तनाची नांदी ह्या तालुक्यामध्ये आणायला पाहिजे आणि सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांवरचा जो अन्याय होतो त्याला, त्या आवाजाला वाचा फोडायला पाहिजे असं आम्हाला वाटते. त्यामुळे आम्ही ह्यावेळेस ठरवले की राजूभाऊंनी जी चांगली कामाची पद्धत राबवलेली आहे त्यामुळे आम्ही यावेळेस राजूभाऊंसोबत जायचं.
ह्याच्या आधी एखादा पेशंट वगैरे आजारी पडलं, काय झालं तर त्याचं कसं रस्ता नव्हता, कसं तुम्ही ॲडजस्ट करायचं त्यावेळेस?
इथून आता अशी परिस्थिती होती की गुडघा गुडघाभर चिखल होता. इथून काय करावं लागायचं, खांद्यावरती किंवा एकमेकाच्या हातात धरून त्या पेशंटला ते मेन रस्त्यापर्यंत घेऊन जावं लागत होतं. म्हणजे इतकी विदारक अवस्था या रस्त्याची होती.
अर्जुन भगवान सातपुते.
आम्ही गेलो भावकडे, भाव म्हणजे उद्याच्या उद्या तुम्हाला रस्ता तयार म्हणले. मग आम्ही काय उघड जसं शिंदेला केलं तसं आम्ही भावाला करणार.
बर, मतदान.
मतदान उघडच.
बर, पाणी बिनी दिलं का भाऊना ह्याच्या अगोदर?
हां, दिलं की. होय, समज केले भावन.
बर, किती दिवसात काम चालू झालं तुमचं सांगण्यावर?
दुसऱ्या दिवशीच.
बर, दुसऱ्या कुठल्या नेत्याला पुढाऱ्यांना तुम्ही सांगितलं का?
अहो आम्ही पाया पडून पडून दमलो, आमचा हात झिजून गेलेत दुसऱ्या नेत्याशनीला.
बर, काय कारण न रस्ता न करण्याचं कारण काय असेल याच्या पाठी?
का तर येऊन गोड बोलून जात होती, चहा पाणी इथं पिऊन शेना.
मतदानाला तर येत होती का त्यावेळेस? मतं बितं वगैरे मागायला येतच असेल.
येत होती, येत होती.
मग तेव्हा कसं काय त्यावेळेस तुम्ही त्यांच्या बर त्यांना
मग यायचे नुसते मत घेतलं की जायचे निघून. मतापुरतं तेवढं 2 दिवस गोड बोलायची.
त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं का तुम्ही?
सांगून सांगून दमलो आम्ही, डोक्षेला केस पांढरे जायचे आमची.
बर,
काय सांगून उपयोग आहे तुम्हाला?
काय सांगचाल तुम्ही? काय किती वर्षांनी रस्ता झाला तुमच्या इकडचा?
रस्ता मला कळत, मी लहान होतो तेव्हाच झाला होता. आता 22.
बर, आता वय किती तुमचं? बर, 22 वय आहे.
हां हां,
काय तू शिक्षण वगैरे काय करताय का?
आहे की फेडरल बँकेत जॉब आहे.
बर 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 बर, म्हणजे लहानपासून बघताय की तुम्ही रस्ताच नाही.
रस्ताच नाही.
बर, राजूभाऊ खरे यांचं नाव कसं काय सुचलं तुमचं?
राजभाऊ का आधी चर्चेत होतं, त्यांनी म्हणजे आपल्या दुष्काळ पडल्यानंतर 15 टँकर स्वखर्चातून गावासाठी चालू केले मोहोळ तालुक्यात. त्यानंतर आम्ही असं ज्या रस्त्यासाठी फार दमलो, प्रत्येक मोहोळ तालुक्यातले 2-3 पुढाऱ्यांकडे गेलो, आज करतो उद्या करतो, ह्यात आम्हाला 8 महिने गेले. तर शाळा आहे 200-250 लोकसंख्या, 200-250 वस्ती लोकसंख्या इथं आपल्या शाळेचा 200-250 पट आहे. खूप आपदा व्हायला लागली. मग आम्ही गणेश नामदे आमच्या गावाचे उपसरपंच यांच्याकडे गेलो, त्यांच्यापाशी असा प्रश्न मांडला. मग त्यांनी आम्हाला एकच पर्याय सांगितलं की आपला मार्ग फक्त एकच सोडवू शकतो, राजू खरे साहेब. मग आम्ही सगळीजण वस्तूचे एक 50-60 जण तिथं गेलो, त्यांना बोललो असा असा आमचा प्रश्न. लगेच सकाळ उठून दुसऱ्या दिवशी त्यांची माणसं आले, सगळं बघितलं, इस्टिमेट काढलं व तिसऱ्या दिवशी काम चालू करून आज ओकेमध्ये झालं आहे सगळं.
बर.
आता त्यांनी जसे आमचा शब्द पाळला, आम्ही पण ओपन बिंदास्त त्यांच्यासाठी रात्रंदिवस एक करून जे त्यांनी आम्ही जसं त्यांना मागितलं त्यांनी दिलं, तसं ते जे मागतील आम्ही बिंदास्त देणार.